दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. गार्डन्स क्लब कोल्हापूर यांच्या वतीने चांदवाणी हॉल येथे ग्रीन शॉपीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचे उद्घाटन आज प्रसिद्ध उद्योगपती नरेश चांदवाणी व त्यांच्या पत्नी दिव्या चांदवाणी यांच्या हस्ते झाले. या ग्रीन शॉपीमध्ये जवळजवळ 35 स्टॉल्स आणि 100वर उत्पादने इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही सर्व उत्पादने पर्यावरणपूरक आहेत आणि जास्तीत जास्त क्लब मेंबर्सनी बनवलेली आहेत. इथे रंगपंचमीसाठी नैसर्गिक रंगही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शनिवार आणि रविवार असे 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात आज दुपारी कृपेश हिरेमठ यांनी कागदापासून फुले बनवण्याचे प्रशिक्षण दिले. प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल क्लबच्या अध्यक्ष पल्लवी कुलकर्णी यांनी आभार मानले आहेत आणि उद्या होणाऱ्या मोफत नैसर्गिक रंगाच्या कार्यशाळेसही नागरिकांनी जरूर सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले आहे. याप्रसंगी क्लबच्या सचिव सुप्रिया भस्मे, कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे, समन्वयक शैला निकम व सुमित्रा ढवळे उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.